नमस्कार, मी गौरी. गौरी अवधूत यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. काल वटपौर्णिमा होती. आम्हीही वटपौर्णिमा साजरी केली, वडाची पूजा केली. वटपौर्णिमा साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. फार प्राचीन काळी भद्रदेशाचा अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला काहीच अपत्य नव्हते. त्याने सावित्री देवीची आराधना केली व देवीच्या कृपाप्रसादाने त्याला एक कन्या झाली. त्याने आपल्या कन्येचे नाव सावित्रीच ठेवले. सावित्री रूपवान होती. ती उपवर झाल्यावर तिला योग्य वर मिळण्यासाठी खूप प्रयत्न केला, परंतु तिच्या मनासारखा वर मिळत नव्हता. अखेर राजाने तिलाच तिच्या मनाप्रमाणे वर निवडण्यास सांगितले. तेव्हा ती आपल्यासोबत सैन्य घेऊन बरेच देश फिरली. त्यात शाल्व देशाचा राजा द्युमत्सेन यांचा पुत्र सत्यवान याला पाहून त्याच्याशी लग्न करण्याचा तिने निश्चय केला. तिने परत येऊन आपल्या पित्यास आपण सत्यवान या सुंदर, रूपवान, पराक्रमी राजकुमारास वरले असल्याचे सांगितले. अश्वपती राजाला हे ऐकून आनंद झाला. तेवढ्यात नारद मुनी तेथे आले. राजाने मुनिवर्यांना वर्तमान सांगितले. त्यावर नारद मुनी म्हणाले, द्युमत्सेन राजाला राज्य नाही. त्याचे राज्य भाऊबंदांनी हिरावून घेऊन त्यांच्या परिवाराला अरण्यात हकलून दिले. शिवाय राजाचे डोळे गेले आहेत. तिच्या मनात राजकुमाराचे रूप भरले जरी असले परंतु राजकुमार अल्पायुष्य आहे. त्यामुळे हा संबंध आपल्यासाठी उपयोगी नाही. नारद मुनींचे हे उद्गार ऐकून राजाने राजकुमारीला सांगितले, हा राजपुत्र आपल्या तोलामोलाचा नाही. तू दुसऱ्या वराची निवड कर. त्यावर सावित्री म्हणाली, सत्यवानाला मी मनापासून वर मानले आहे, त्यामुळे मी दुसरा वर निवडणार नाही. राजा म्हणाला की सत्यवान अल्पायुष्य आहे, तू पुढे जाऊन दुःखी होशील. त्यावर सावित्री म्हणाली, माझ्या आयुष्यात वैधव्य असेल तर ते चुकणार नाही आणि तसे नसेल तर सत्यवानाचे तरी मरण चुकेन. तिचा हा निश्चय पाहून नारद मुनींनी तिला आशीर्वाद दिला की महान पतिव्रता होशील, जगात अजरामर होशील. नंतर राजाने राजकुमाराची भेट घेतली आणि त्या दोघांचे लग्न ठरवले. त्यानंतर तीही अरण्यात राहून आपल्या सासू सासऱ्यांच्या समवेत आपल्या पतीची सेवा करू लागली. त्यामुळे सगळे देव तिच्यावर प्रसन्न झाले. एके दिवशी सत्यवान लाकडे आणण्यासाठी अरण्यात गेला. ती सुद्धा निघाली. खूप फिरून त्यांना पुरेशी लाकडे मिळाली नाही. ती दोघे एका वडाच्या झाडाखाली येऊन बसले. सत्यवानाने त्या झाडाच्या फांदीवर घाव घातले. तोच ती फांदी सत्यवानाच्या डोक्यावर पडली आणि तो तिथेच मृत्युमुखी पडला. सावित्री घाबरली. तिला ती पौर्णिमेची रात्र काळरात्र वाटू लागली. त्या चांदण्या रात्री यम स्वतः येऊन सत्यवानाचे प्राण घेऊन दक्षिण दिशेकडे जाऊ लागले. तेव्हा तिने विचारले, महंत, आपण कोण? तेव्हा यम म्हणाले, तू पतिव्रता आहेस म्हणून मी स्वतः यमधर्म तुझ्या पतीचे प्राण घेऊन जायला आलो आहे. तू पुण्यवान आहेस म्हणून मी तुला दृष्टीस पडलो. ती यमाच्या मागे जाऊ लागली. यमने तिला मागे वळण्यास सांगितले, परंतु तिने नकार दिला. तिची पतिव्रता आणि इच्छाशक्ती पाहून यम प्रसन्न झाला. त्याने तिला पतीचे प्राण सोडून काहीही माग असे सांगितले. तिने आपल्या सासू सासऱ्यांची दृष्टी मागितली. तथास्तु बोलून यमदेवाने तिला वर दिला. तरीही ती मा त्यांच्या पुन्हा मागे जाऊ लागली. तिची इच्छाशक्ती आणि पुण्य पाहून यमदेवाने तिला आणखी दोन वर दिले. तिने दुसऱ्या वरात सासू सासऱ्यांची राज्यप्राप्ती तसेच आणि तिसऱ्या वरात निपुत्रिक पित्याला पुत्रप्राप्ती व्हावी असा वर मागितला. यमदेवाने हे दोन्ही वर पूर्ण केले. तरी देखील सावित्री यमदेवाच्या मागे जात होती. तुझी पतिव्रता पाहून मी तुझ्यावरती प्रसन्न झालो आहे.
तेव्हा तू या तीन वरांव्यतिरिक्त आणखी एक वर माग. मला सत्यवानापासून संतानप्राप्ती व्हावी आणि मी अखंड सौभाग्यवती राहावी असा वर मागितला आणि यमदेव तथास्तु म्हणाले. अशा प्रकारे सावित्रीने पतिव्रता धर्म पाळत आपले कर्तव्य पार पाडले. त्यामुळे अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद आणि वटपौर्णिमेची पूजा युगानुयुग चालत आली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? आवडली का? आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला वटपौर्णिमेबद्दल काही माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली दिलेल्या बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.